आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
महिला सक्षमीकरणाच्या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने राज्यातील दहा हजार महिलांसाठी पिंक ई रिक्षा ही योजना सुरू केलेली असून या निमित्ताने आज कोल्हापुरातील चारशे महिला लाभार्थ्यांना या ई रिक्षाचे वाटप करण्यात आले. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे तसेच कायनोटिक ग्रीनच्या संस्थापिका व मुख्य कार्यकारी अधिकारी सुलजा फिरोदिया मोटवानी, कार्यकारी संचालक रितेश मंत्री तसेच जिल्ह्याचे खासदार शाहू महाराज, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ इत्यादी उपस्थित होते. या योजनेनुसार महाराष्ट्रातील लाभार्थी महिलेला प्रत्येक ई रिक्षाच्या किमतीवर वीस टक्के अनुदान देण्यात येईल, तर लाभार्थी दहा टक्के रक्कम डाऊन पेमेंट म्हणून देतील. उर्वरित सत्तर टक्के रक्कम ही बँकेकडून दिली जाणार आहे, ज्यामधून सुलभ आणि कमी व्याजदरामध्ये आर्थिक सहाय्य त्यांना मिळेल. या व्यतिरिक्त महाराष्ट्र सरकार व कायनोटिक ग्रीन लाभार्थ्यांशी संलग्न होण्यासाठी आणि बचत गटासोबत सहयोग करण्यासाठी विविध ठिकाणी हा उपक्रम राबवून कायनोटिक ग्रीन मोफत ड्रायव्हिंग प्रशिक्षण देईल, तसेच त्यांना ड्रायव्हिंग लायसन्स मिळवण्यासाठी ही उत्तम मदत करेल. याचबरोबर कायनोटिक ग्रीन एनर्जीकडून महाराष्ट्रामध्ये पंधराशे चार्जिंग स्टेशन उभारणार असल्याचे या निमित्ताने समोर आलेले आहे. या कार्यक्रमावेळी कोल्हापूर जिल्ह्यातून हजारो महिलांनी हजेरी लावली होती.